कुरुंदवाडात आषाढी एकादशी साजरी. कुरुंदवाड येथे आषाढी एकादशी मोठ्या धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. या प्रसंगी येथील विठ्ठल मंदिरात धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते.
येथील भाट विठ्ठल मंदिर येथे पहाटेपासूनच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे 4 वाजता काकड आरती, अभिषेक, महापूजा, महाआरती व दुपारी 1 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत महिला भजनी मंडळ यांचे भजन व सायंकाळ 5 नंतर 6 वाजेपर्यंत हरिपाठ, 7 ते 9 कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन आषाढी एकादशी निमित्त करण्यात आलं होतं. दिवसभर विठ्ठल भक्त दर्शनाकरिता मंदिरात गर्दी केली होती.
रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल मंदिर भाट चॅरिटेबल ट्रस्ट कुरुंदवाड येथे पहाटे 4 वाजल्यापासून काकड आरती, त्यानंतर अभिषेक, महापूजा व त्यानंतर उत्सवमूर्तीला अभिषेक व त्यानंतर महाआरती व दुपारी 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत महिला भजनी मंडळ यांचे भजन व सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ व त्यानंतर 7 ते 9 हरिभक्तपरायण किशोर भाट यांचे सुश्राव्य कीर्तन पंढरीपद आषाढी एकादशी निमित्त याची माहिती पूर्णपणे ह्या कीर्तनातून देण्यात येते. मला वाटते गेले 2 ते 3 वर्ष झालं पंधरवड्याच्या एकादशीला विठ्ठल मंदिरामध्ये प्रत्येक एकादशीला कीर्तन महोत्सव असतोय आणि ह्याकरता भरपूर लोक कीर्तनाला असतात.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.